हॅलो फ्रेंड्स, मी नेहा जाधव माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत अंडा भुर्जी. आपण काय दोन कांदे घेतले, लसूण चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या तीन घेतलेल्या आहे, अंडे फोडून घेतले, आपण चार अंडे घेतलेले. आपण कढई गरम करायला ठेवूया. दोन पळी तेल टाकलेलं आहे, तेल गरम होतं आहे. तेल गरम झालं आहे, आपण यात मोहरी ॲड केलेली आहे. आता कांदा कांदा लसूण टाकून घेऊया. आपण यात कांदा टाकून घेतलेला आहे, आपण आता हे परतून घेऊया. कांदा चांगला थोडंसं परतू द्यायचं आहे, त्यानंतर आपण हिरव्या मिरच्या टाकू. कांदा थोडाफार लालसर झाला आहे, आपण आता याच्यात हिरवी मिरची ॲड करून घेऊया. तीही चांगली परतून घेऊ. यात आपण हळद ॲड करणार आहोत अर्धा चम्मच. यात आपण अंडे टाकून घेणार आहोत. चांगलं परतून घ्यायचं आहे. यात आपण चवीपुरतं मीठ टाकणार, हलवत राहायचं आहे चांगलं. अशा पद्धतीने गोळे गोळे होईपर्यंत होऊ द्यायचे चांगली. फुल गॅसवर कराय फुल गॅसवर करायची आहे, पण मग हलवत राहायचं आहे, नाही तर मग खाली चिटकून जाईल. थोड्या वेळाने बारीक गॅस करायचा आहे. आपण याच्यात कोथिंबीर ॲड केलेली आहे. तयार झालेली आहे आपली भुर्जी. तुम्ही पोळीसोबतही खाऊ शकता, पावासोबतही खाऊ शकता. गरमागरम तयार झालेली आपली अंडा भुर्जी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.